जय हिंद मित्रांनो, मी विकी गायकवाड स्वागत करतो आपले न्यू भरती यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी अजून एक अपडेट घेऊन आलो आहे, M S R T C भरती. तर M S R T C भरती, S T महामंडळ भरती याची एक नवीन अपडेट आली आहे. जी आत्ता भरती सुटली नव्हती का जागा की सतरा हजार चारशे पन्नास पदे भरण्यात येणार आहे. यामध्ये चालक आणि वाहक आणि I T I उमेदवारांसाठी खूप चांगल्या प्रकारे संधी आहे. या संधीचा फायदा घ्या मित्रांनो. आता हे नवीन अपडेट काय आहे, जे आपले परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब यांची बैठक झाली आहे. त्यांनी बैठकमध्ये फार मोठा निर्णय घेतलेला आहे की ST महामंडळ भरती ही करार पद्धतीने होणार आहे की पर्मनंट भरती होणार आहे. तर हेच माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर तुम्हाला खूप आनंदाची बातमी आहे. या आनंदाची बातमी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. जी आर नवीन आलेला आहे, पूर्ण ते पत्र काय आहे ते पत्र तुम्हाला स्क्रीन शेअर करून मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला मध्ये मिस करू नका. मिस केलं तुम्हाला काही कळणार नाही मित्रांनो. पण त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल, प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो. तर जाऊया आपल्या मोबाईल स्क्रीनवर. या ठिकाणी पहा मित्रांनो, आपली स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन केली आहे. तर या ठिकाणी पहा, एस टी महामंडळाची भरती एक नवीन अपडेट आहे, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार मित्रांनो. चांगल्या प्रकारे अपडेट आहे. जे विद्यार्थ्यांना पर्मनंट, जे विद्यार्थी विचार करीत होते की ही भरती जी आहे ती कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने आहे की पर्मनंट भरती होणार आहे, हीच भरतीची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे मित्रांनो. की नक्की तुम्हाला जी भरती निघलेली आहे सतरा हजार चारशे पन्नास पदे, ती भरती नेमकं पर्मनंट आहे का कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने नुसार आहे, पत्रामध्ये सांगितलेलं मित्रांनो. तर व्हिडिओला सुरुवातीपासून पहा, व्हिडिओला मध्ये मिस करू नका, मिस केलं तुम्हाला काय कळणार नाही. तर या ठिकाणी पहा, एस टी कामगाराच्या मागण्याबाबत शासन सकारात्मक, म्हणजे जे एस टी कामगार आहे त्यांच्या जे ज्या मागण्या आहेत ते त्यांनी मागण्या शासनाला केलं सांगितल्या होत्या, तर त्यांनी त्या मागण्या शासनाने मान्य केलेल्या आहे मित्रांनो. या ठिकाणी पहा, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक या ठिकाणी, तर मुंबई दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे सात ऑक्टोबर रोजी ही बैठक झालेली आहे मित्रांनो. तर यामध्ये पहा, एस टी महामंडळ कामगाराच्या विविध मागण्या आहेत त्या रस्त्या असून या मागण्या पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी चर्चा करून सकार सकारात्मक निर्णय घेण्यात येईल असे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एस टी कामगार संघ संघटनासोबत मंत्रालयात आयोजित बैठकीत सांगितलेले आहे मित्रांनो. तर यामध्ये पहा, बैठकीस एस टी महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर, सहसचिव राजेंद्र होळकर, विविध संघटनेचे संदीप शिंदे, समीर मोरे, श्रीरंग बरगे, हनुमंत ताटे, प्रकाश निंबाळकर, मुकेश टिंगोटे, प्रदीप धुरंधर यांच्यासह एस टी कामगार संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित होते. जे म्हणजे जी बैठक झाली होती मित्रांनो, या बैठकीमध्ये जे सचिव यामध्ये पहा, डॉक्टर मधुकर माधव कुसेकर, सचिव राजेंद्र होळकर, विविध संघटनेचे संदीप शिंदे, समीर मोरे, श्रीरंग बरगे, हनुमंत ताटे, प्रकाश निंबाळकर, मुकेश टिंगोटे, प्रदीप प्रदीप धुरंधर यांच्यासह एस टी कामगार संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित होते. म्हणजे जी बैठक झाली त्या बैठकमध्ये एवढे व्यवस्थापकीय संचालक उपस्थित होते मित्रांनो. तर परिवहन मंत्री सरनाईक म्हणाले, कामगारांचे महागाई भत्ता, घरभाडे भत्ता व अन्य थकीत भत्ते तसेच दिवाळी सण अग्रिम देण्याबाबत शासन सकारात्मक सकारात्मक निर्णय घेईल. दोन हजार अठरापासून कर्मचाऱ्यांची उपरोक्त स्वरूपाची आर्थिक देणी प्रलंबित आहेत. त्यानुसार सुमारे चार हजार चारशे कोटी रुपये लागणार आहे. तर त्याचप्रमाणे पहा, एस टीला आर्थिकदृष्ट्या समृद्ध समृद्ध करणे गरजेचे. पण तर या ठिकाणी पहा, मंत्री सरनाईक म्हणाले की प्रत्येक वेळेस शासनाकडे निधी मागणे योग्य नाही. त्याकरिता एस टीला आर्थिकदृष्ट्या समृद्ध करणे गरजेचे आहे. म्हणून मी कार्यभार स्वीकारल्यापासून एस टी महामंडळाचे उत्पन्न वाढवण्यासाठी विविध उपाययोजना करण्यात येत आहे. जाहिरातीच्या माध्यमातून वर्षाला सुमारे शंभर कोटी रुपये, आधुनिक पार्सल सेवेच्या माध्यमातून वर्षाला शंभर कोटी, तसेच महामंडळाच्या बस आगारात पेट्रोल पंप सध्या केवळ महामंडळाच्या बसेसकरिता इंधन पुरवठा करीतात. भविष्यात हे पेट्रोल पंप व्यावसायिक स्वरूपात सुरू करण्यात येईल. याद्वारे वर्षाला दोनशे ते दोनशे पन्नास कोटी रुपये मिळतील. अशा प्रकारे वर्षाला पाचशे ते सहाशे कोटी रुपयाची उत्पन्न वाढ अपेक्षित आहे. याबरोबरच उत्पन्नाचा नवा स्रोत म्हणून एस टी महामंडळाचे स्वतःचे प्रवासी ॲप विकसित करण्यात येत आहे. यामधूनही ॲप आधारित टॅक्सी, रिक्षा व बाईक सेवा पुरवण्यात येणार आहे. तर यामध्ये सांगितलेलं आहे की की एस टी महामंडळामध्ये जे शंभर कोटी बस आगारात असलेले पेट्रोल पंप सध्या केवळ महामंडळाच्या बसेसकरिता इंधन पुरवठा करतात. त्याचप्रमाणे यामध्ये एस टी महामंडळाचे ॲप पण आलेले आहे. त्यामध्ये तुम्हाला टॅक्सी, रिक्षा, ई बाईक सेवा पुरवण्यात येईल मित्रांनो.
तर यामध्ये पहा, पी पी पब्लिक प्रायव्हेट पर पार्टनरशिप तत्वावर एस टी महामंडळाच्या जागाचा विकास करण्यात येणार आहे. यामध्ये कामगारांना सदनिका व विश्रामगृह बांधण्यात देखील प्रयोजन आहे. त्यातून कर्मचाऱ्यांना दर्जेदार सुविधा देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. सार्वजनिक खाजगी भागीदारीतून होणाऱ्या प्रकल्प विकासातून महामंडळाची स्थावर मालमत्ता विकसित होईलच. त्याचबरोबर वर्षाला एक ते दीड कोटी रुपये उत्पन्न देखील मिळणे अपेक्षित आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे ही बैठकीत सांगितलेले मित्रांनो. त्या पद्धतीने पहा, या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की करार पद्धती भरती प्रक्रिया ही तात्पुरती मलमपट्टी. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, पुढील वर्षी अखेरपर्यंत आठ हजार नवीन बसेस महामंडळाच्या ताफ्यात येणार आहेत. महामंडळाकडे एकूण अठरा ते वीस हजार बसेस कर बस संख्या करण्यात येणार आहे. यासाठी लागणाऱ्या कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया राबविण्याची परवानगी शासनाकडे मागितली आहे. तथापि ती मिळेपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात करार पद्धतीने कामगार भरती करण्यात येणार आहे. ही व्यवस्था वाढीव बससेवेमधून प्रवाशांना सेवा देण्यासाठी करण्यात येईल. त्या माध्यमातून निश्चित उत्पन्न वाढणार आहे, असे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी म्हटले आहे. यावेळी यावेळी कामगार संघटनेच्या प्रतिनिधीसोबत त्यांच्या मागण्याबाबत परिवहन मंत्री सरनाईक यांनी विस्तृत चर्चा केली आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, यात काय सांगितलेलं आहे की वा पुढील वर्षी अखेरपर्यंत म्हणजे दोन हजार सव्वीसपर्यंत आठ हजार नवीन बसेस महामंडळा महामंडळामध्ये येणार आहेत. म्हणजे पुढच्या वर्षापर्यंत आठ हजार बसेस महामंडळामध्ये येणार आहे. मंडळ महामंडळाकडून एकूण अठरा ते वीस हजार बस संख्या करण्यात येणार आहे. म्हणजे अठरा ते वीस हजार बस संख्या करण्यात येणार आहे. यासाठी जी भरती निघालेली मित्रांनो आत्ता ही, तर ही भरती सतरा हजार चारशे पन्नास पदे ही जी भरती निघालेली मित्रांनो, सतरा हजार चारशे पन्नास जागा भरण्यात येणार आहे. तर ही भरती सध्या तुमची करार पद्धतीने होणार आहे आणि दोन हजार सव्वीसमध्ये जी भरती येणार आहे मित्रांनो, ती भरती तुम्हाला परमनंट भरती होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही जरी करार पद्धतीने भरती असेल तर तुम्ही शंभर टक्के हा फॉर्म भरा. करार पद्धती म्हणजे तीन वर्षाचं पण तीन वर्षाचा पण करार पद्धत असतो. तीन वर्षानंतर होऊ शकतं की तुम्ही परमनंट होऊ शकता त्या ठिकाणी आणि परमनंट झाल्यानंतर तुम्ही पेमेंट पण चांगलं घेऊ शकता. तर काय काही मुलं काय करतात, करार पद्धतीने भरती असल्यानंतर फॉर्म भरीत नाही मित्रांनो. तर तुम्ही शंभर टक्के हा फॉर्म भरा. करार पद्धतीने असलं तरी तर तीन वर्ष झाल्यानंतर सरकार काय कर काय करतं, शासन तुम्हाला परमनंट करून घेते. ते तुमच्या कामानुसार, तुमचं काम पाहून, तर ते सर्व तुमच्या कामावर डिपेंड आहे. तुम्ही हा पण फॉर्म भ फॉर्म भरा आणि दोन हजार सव्वीसमध्ये जी परमनंट भरती येणार आहे ते त्याचा पण फॉर्म भरा. ते पर्मनंट भरती आल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल मित्रांनो. तर नोटिफिकेशन मिळण्या मिळण्यासाठी तुम्हाला पहिलं काय करावं लागेल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, लाईक करावं लागेल आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करावं लागेल. तर तुम्ही जर हे केलं तर तुम्हाला जी दोन हजार सव्वीसमध्ये जी पर्मनंट भरती येणार आहे त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. तर अशा पद्धतीने ही नोटीस जाहीर झाली, मंत्रिमंडळामध्ये जी बैठक झाली आहे ती अशा पद्धतीने नोटीस आली आहे. तर चांगल्या प्रकारे संधी आहे. जे एस टी महामंडळाचे जे नागरिक कामगाराचे सर्व मागण्या आहे ते अवश्य पूर्ण झालेले आहे, कारण ही भरती परमनंट होणार आहे. आत्ता जरी करार पद्धतीने होणार, पण दोन हजार सव्वीसमध्ये ही परमनंट भरती होणार आहे, म्हणून तुम्ही फॉर्म भरा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शालोम, शांती, सलाम, बाय बाय.